साहित्यकल्पमध्ये आपलं स्वागत आहे. घेऊन आली आहे तुझ्यासवे परिपूर्ण मीचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पाठ ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करतेय तुझ्यासवे परिपूर्ण मी भाग 11. श्रीराम तिच्यावर होता आणि ती खाली. तिचे हात त्याने घट्ट पकडलेले आणि तिला हलताही येत नव्हतं. आता काय करणार आहेस? या अशा परिस्थितीत आपलं लक्ष कोणीही काही बोललं तर त्याच्याकडे जाता कामा नये. हा पहिला रूल असतो, लक्षात ठेव आधी, मग पुढचं बघ. हां, स्वतःचं साधं रक्षण करता येत नाही आणि मला शिकवतेस आणि म्हणे एवढी ताकद आहे आणि तेवढी ताकद आहे, काय उपयोग त्या ताकदीचा? त्याचं तिला पाहत बोलणं पाहून तीही त्याला एकटक पाहू लागली होती. त्याची ताकद आणि तिची ताकद अर्थात सेम असणार नव्हती. त्याच्या ताकदीचा निभाव तिच्या पुढे लागणार नाही ही साधी गोष्ट होती. त्याला ती माहीत नव्हती का? पण तरीही तो तिला असं बोलून तिला छेडत होता. तिला सगळं कळत होतं. काय काय पाहतेस अशी माझ्याकडे? कधी पाहिलं नाहीयेस का मला? तिला विचारतच तो हळूहळू तिच्या आणखी जवळ चाललेला. त्याचा इरादा आणि इतक्यात बदललेला मूड तिच्याही चांगलाच लक्षात आलेला. तो तिला किस करायला चाललेला. एवढ्यात काहीतरी आठवल्यासारखी ती मध्येच बोलली, श्रीराम एक मिनिट. म्हणत ती इतकी गडबडीत उठू लागली जसं काहीतरी झालंच आहे तसा तोही गडबडून उठून साईडला झाला. काय झालं मुग्धा? अरे काय आहे ना, मला फ्रेश व्हायचंय, म्हणत ती बोलत उठून बाजूला गेली आणि त्याच्यावर हसत तिने बाथरूमकडे धाव घेतली. मुग्धा, मुग्धा थांब ना. तो उठून बाथरूमकडे धावत निघाला. मला पण येतं हा फसवायला, तुलाच नाही येत काही सगळं, म्हणत तोपर्यंत तिनं बाथरूमचं दारही लावून घेतलेलं. ए मुग्धा, ए यार, तू माफ केलंस ना यार मला, सॉरी ना. अजिबात नाही, ती आतून म्हणत होती. सॉरी ना यार, ए मुग्धा, लवकर आवरून बाहेर ये प्लीज, म्हणत तो बेडकडे आला आणि तिच्या बाहेर येण्याची वाट पाहू लागला. तिथे तिची साईडला पर्स होती आणि तिथेच साईडला तिचा फोन होता. तिच्या सेफ्टीसाठी काहीतरी करावं लागणार होतं. मगाशी जे काही घडलेलं ते आठवून आताही त्याच्या मनाला अस्वस्थ वाटत होतं. हे पुन्हा कधीही घडू शकतं असा विचार त्याच्या मनात येताच त्याने तिचा फोन घेतला आणि त्यामध्ये एक ॲप डाउनलोड केलं. आवश्यक ती इन्फॉर्मेशन फीड करून त्यानं ते ॲक्टिवेट केलं आणि सुटकेचा निश्वास टाकला.
आता ते ॲप अशाच अडचणीच्या वेळी त्याच्यासाठीही उपयोगी पडणार होतं आणि तिच्यासाठीही. तिचं लोकेशन आता त्या ॲपमुळे ती कुठेही असली तरीही त्याला कळणार होतं. आता त्यालाही थोडं रिलॅक्स फील वाटत होतं. एवढ्यात ती बाहेर आली. पाहते तर त्याच्या हातात तिचा फोन होता. काय करतोयस नक्की तू? काही नाही ग, असंच, मी आलोच, म्हणत तिचा मोबाईल साईडला ठेवून तो फ्रेश व्हायला गेला. तिने मोकळे सोडलेले केस बांधले. आता काही मोबाईल पाहायचीही तिची इच्छा नव्हती. तिने तो चार्जिंगला लावला आणि बेडवर येऊन पडली. काहीच वेळात श्रीराम आला आणि ब्लँकेटमध्ये शिरला. तिच्याजवळ येत तिच्यासोबत मस्ती करू लागलेला त्याचा मूड आता काही वेगळाच होता. तिलाही कळत होतं, पण ती कंटाळलेली. श्रीराम, झोप ना आता, मला खूप झोप आली आहे, ती हसत म्हणाली. हो, मला माहिती आहे. काय माहिती आहे? उद्या ऑफिस आहे आणि सकाळी लवकरही उठायचं आहे. ऑलरेडी लेट झालाय रे. ओके बाबा, म्हणून तिच्या ओठांवर हलकीच किस करत त्याने तिला मिठीत घेतलं आणि तिच्या डोक्यावर थोपटू लागला. तीही त्याच्या उबदार मिठीत लगेचच डोळे मिटून आश्वस्त होऊन झोपी गेली. पुन्हा रेग्युलर लाईफ सुरू झालेलं मुग्धा आणि श्रीरामचं. आणि आता तर काय, समरला लग्नासाठी तयार केलेलं मुग्धाने बस आता त्याच्यासाठीही मुलगी पाहायची होती. त्या दिवशी नेहमीसारखा श्रीराम मुग्धाला ऑफिसमधून न्यायला आला. समर आजच पुन्हा ड्युटीवर निघून गेला होता. नकळत मुग्धा त्याचाच विचार करत होती. मुग्धा, समर गेला ना आज? हो ना, त्याचंच वाईट वाटतंय. श्रीराम, तू समरदादाला कधीपासून ओळखतोस रे? हेच मिलिटरीच्या सिलेक्शनपासून. तिथेच आमची ओळख झालेली. झालं एवढंच की मी फिजिकल टेस्टमध्ये फेल झालो आणि तो पास झाला. ओ, म्हणजे तुम्ही कॉलेजला सोबत नव्हता तर? नाही. का ग, काही विशेष? आज असं अचानक का विचारावं वाटलं तुला? अरे हो, तुला सांगायचं राहून गेलं. मी ना रक्षाबंधनला त्याच्याकडून अनोखं गिफ्ट मागून घेतलंय आणि तो तयारही झालाय. पण काय उपयोग, गोष्टी पुढेच सरकेना झाल्यात. म्हणजे? मी समजलो नाही. अरे, मी त्याला लग्नासाठी प्रॉमिस घेतलं. ओ, काय सांगतेस? मग आता प्रॉब्लेम कुठं आहे? मग काय, मुलगी कशी पाहायची? तो एकतर इथे राहत नाही, मग बघण्याचा कार्यक्रम ठेवू शकत नाही. आता तर आज गेलाही तो, आता पुन्हा कधी येईल माहीत नाही. त्याच्यासाठी अशी मुलगी बघायला हवी जिचं त्याच्यावर प्रेम असेल आणि त्याचा हा पेशा पाहता हे सगळं असं असूनही ती त्याच्याशी लग्न करायला तयार होईल.
हो, बरोबर आहे. तुला एक सांगू, हे कोणाला माहीत नाहीये, कारण त्यानं हे फारसं कोणाजवळ सांगितलं नाहीये, पण मला सांगितलं होतं त्याने एकदा. तो कॉलेजमध्ये होता तेव्हा एक मुलगी त्याच्या प्रेमात पडलेली. ओ हो, काय सांगतोस? मग पुढे काय झालं त्याचं? मग काय होणार, खूप प्रेम करत होती वाटतं ती त्याच्यावर, पण याने तिला नाही सांगितलं. नाही सांगितलं? ओ, काय सांगतोस, पण का? अगं का काय, त्याला मिलिटरीमध्ये जायचं होतं, त्याचं आधीपासून ठरलेलं. आपल्या आयुष्याचा भरोसा नाही तर तिला कशाला उगाच आशेला लावा असं त्याला वाटत होतं. हो पण अरे तिला तसं सांगायचं होतं, आणि तिला काही प्रॉब्लेम नसेल तर काय हरकत होती? एक्झॅक्टली, मीही हेच बोललो होतो त्याला इव्हन. आणि अगं तेव्हा तिला तो बोललाही होता की त्याचं ध्येय वेगळं आहे आणि त्याला मिलिटरीमध्ये जायचं आहे, पण एवढं सांगूनही ती काही प्रेम करायची थांबत नव्हती. ती तयार होती, पण याने तिला पूर्णतः टाळलं. पुढे तिचं काय झालं काय माहीत. मे बी आईला असं एकटं पडलेलं पाहून समरला वाईट वाटलं असावं आणि त्याने कठोरपणे हा निर्णय घेतला असेल. ओ, कसा आहे रे हा समर दादा. श्रीराम, ही मुलगी अजूनही असेल का रे? ती मिळायला हवी, मग मज्जा येईल. आणि तिचं लग्न झालं असेल तर? वेडीस का ग? नसेल रे झालं, नसेलच झालं. कशावरून? मुग्धा, वेड लागलंय तुला. इतका वेळ कोणी का थांबेल? मी नव्हते का थांबले? मीही वाट पाहिलीच की तुझी. खरं प्रेम वाट पाहायलाही शिकवतं. ओहो, तुझी गोष्ट वेगळी ग. सगळे थोडीच असतात असे माझ्या मुग्धासारखे. गप रे, नको हरभऱ्याच्या झाडावर चढूस, म्हणत ती हसली आणि तोही हसला. श्रीराम, मला करणारे मदत. आपण ती भेटली तर पाहू, नाही तर मग दुसरी मुलगी तरी शोधू. नेक्स्ट टाइम तो येणार तेव्हा आपण त्याचं लग्न काही करून करूनच द्यायचं बस. बरं बघू, मी एक काम करतो, त्याचा बायोडेटा एखाद्या मेट्रोमिनी साईटवर टाकतो, बघू काय होतंय का. हां, हे बेस्ट राहील. मुग्धा आणि श्रीराम आता समरसाठी मुलगी पाहण्यासाठी तयारीला लागलेले. पुढच्या वेळी तो येणार त्या आत त्याच्यासाठी मुलगी तयार ठेवायची असं काहीसं दोघांनीही ठरवलेलं. श्रीरामने मेट्रोमनी साईटवर लगेचच डिटेल्स दिल्या आणि तिथे नंबर मुग्धाचा दिलेला. तिला अधूनमधून फोन येत राहायचे, ज्यांचा फ्लो कमी असायचा, पण वेळेची जुळवणी म्हणजे दाखवण्याच्या प्रोग्रामसाठी तो येईपर्यंत थांबणं गरजेचं होतं. ठरवले तसं होईल असं काही दिसत नव्हतं. काही 5-6 स्थळांना वेटिंगवर ठेवून आता तो येण्याची वाट आई आणि मुग्धाही पाहत होती. आज ऑफिसमधून निघताना मुग्धाला नेमकाच एक अननोन नंबरवरून कॉल आला. तिनं तो उचलला.
हॅलो, येस, मुग्धा नेहमीप्रमाणे बोलली आणि समोरून एका मुलीचा आवाज आला. हॅलो, कोण बोलतंय? आपण फोन केला आहे मॅडम, आपण कोण बोलत आहात ते सांगाल का आधी? मुग्धा म्हणाली. माझं नाव अस्मिता. हां बोला ना अस्मिता, मुग्धा बोलली. मॅडम तुम्ही सांगा ना कोण बोलत आहात? हा नंबर समर यांचा नाही का? समर यांचा का असेल हा नंबर? हा माझा नंबर आहे. तुम्ही नीट सांगाल का नक्की काय प्रॉब्लेम आहे, म्हणजे मला कळेल. Ma'am don't get me wrong, पण मी त्यांची मॅट्रिमनी साईटवर जाहिरात पाहिली, सो तिथे दिलेल्या या नंबरवर कॉल केला होता. मला एक्सपेक्ट होतं की हा त्यांचाच नंबर असेल. नाही नाही, हा माझा नंबर आहे. मी त्याची बहीण मुग्धा बोलते. काय आहे, त्याला न सांगताच आम्ही हे सगळं केलं होतं. सो माझ्या मिस्टरांनी माझा नंबर दिलेला साईटवर. तुम्ही बोला ना. ओ, मग ते खरंच लग्न करणार आहेत का? अहो करायचं आहे आम्हाला त्याचं लग्न, म्हणून तर आम्ही जाहिरात दिली मॅट्रिमनी साईटवर. तुम्ही इंटरेस्टेड असाल तर भेटू शकताय. तो पुढच्या महिन्यात येणार आहे सुट्टीवरून. मुग्धा, मला त्यांचा नंबर मिळेल का? का? जे काही असेल ते माझ्याशी बोला ना. एक मिनिट, असं तर नाही ना तुम्ही त्याला आधीपासून ओळखता? हो, ॲक्च्युली आम्ही एकाच कॉलेजमध्ये होतो. ओ my God, म्हणजे तू तीच तर नाही ना? I mean मी ऐकलं होतं की त्याच्या आयुष्यात तेव्हा कॉलेजमध्ये असं कोणी होतं जी मुलगी त्याच्यावर. ओ, तू तीच आहेस का? एक मिनिट, अस्मिता नाव बोललीस ना तू तुझं? हे अस्मिता, ऐक ना, मला तुला भेटायचं आहे. का तुझं लग्न झालंय? I mean तुला भेटायचंच आहे. बोल, कधी भेटते आहेस मला? तू सांगशील तेव्हा. मी इकडं पुण्यात असते, पुण्यात भेटू शकशील? हो, मीही पुण्यातच असते, हल्ली जॉब करते आहे. ओके, मग या संडेला भेटूया तर. माझा नंबर तर आहेच तुझ्याकडे, मला कॉल करू शकतेस कधीही. हो चालेल, thanks Mugdha. अरे thanks काय, उलट तू भेटलीस हेच मस्त झालं. भेटून बोलू बाकीचं. हो हो चालेल. तिच्याशी थोडं बोलून मुग्धाने फोन ठेवला आणि मग पुढे पाहिलं तर कारला टेकून श्रीराम केव्हाचा येऊन तिच्यासाठी थांबलेला. ती धावत आणि उत्साहानेच त्याच्याकडे आली. मुग्धाला नेमकी तीच मुलगी भेटलीये जिचं समरवर प्रेम होतं आणि बहुतेक समरलाही ती आवडत असावी, पण त्याने फक्त तिच्या भविष्याचा विचार करून तिला नकार दिलेला. बहुतेक मुग्धा आता त्या दोघांना मिळवण्याचा प्लॅन करते. बघूया हा प्लॅन कसा यशस्वी होतोय ते. त्यासाठी ऐकत राहा तुझ्यासवे परिपूर्ण मी. कथा आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much.